वर्ग इथं मोठ्या प्रमाणावर आहे. मी या ठिकाणी अतिशय आनंदाने या ठिकाणी सांगू इच्छितो की माझ्या तरुणांसाठी कन्नडमध्ये जवळपास 3000 प्रकरणं ही मुद्रा लोनची त्या ठिकाणी मी पास करून दिलेली आहे. आज तरुणांना नुसतंच धमकवण्यापेक्षा, त्यांना दारू पाजून दारूच्या अड्ड्यावर बसवण्यापेक्षा त्यांच्या उदरनिर्वाहाचं सुद्धा काम कोणीतरी पाहिलं पाहिजे. ते कुठलाही पुढारी पाहत नाही. हिंदुत्ववादी पुढारी म्हणतात की आम्ही हिंदूंचे संरक्षक आहोत, पण ते कुठल्याही हिंदू पोराच्या त्या ठिकाणी उदरनिर्वाहाचं साधन त्या ठिकाणी उपलब्ध करून देत नाही. इस्लामवादी जे आहेत ते म्हणतात आम्ही इस्लामचं रक्षण करतो, पण त्या ठिकाणी कुठल्याही मुस्लिम समाजाच्या कुठल्याही तरुणाला कुठल्याही एमआयएमच्या माणसांनी कुठलीही उदरनिर्वाहाचं साधन निर्माण करून दिलेलं मला दिसत नाही. आणि फक्त एकच असतं की भगवं पाहिजे का हिरवं, पण ना भगव्याच्या पोटात काही आहे ना हिरव्याच्या पोटात काही आहे, अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मला या निमित्ताने सांगायचं आहे, हे जे काम त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं हे नुसतंच तुम्हाला सांगण्यापुरतं आहे का खरं आहे हे तुम्ही तुमच्या नातेवाईकांना विचारा. तुमचे नातेवाईक कन्नडमध्ये नक्कीच असतील. तुमचे मी पद्धतीचं मुद्रा लोन प्रपोजल साईन करून किंवा त्या ठिकाणी मंजूर करून त्या ठिकाणी पोरांना मिळालं का मुद्रा लोन, ह्याची चौकशी तुम्ही करा. आणि तुम्हाला जर उत्तर असं मिळालं, मला माहित नाही तुम्ही कोणाकडे चौकशी करणार आहे, पण मला आत्मविश्वास आहे की ती चौकशी केल्यानंतर माझंच ते नाव घेतील, कारण मी प्रत्यक्षात ते केलेलं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की हे मी काम केलेलं आहे. उद्या जर जिल्ह्याचा खासदार जर झालो, आज जे कन्नडमध्ये त्या ठिकाणी मी हे काम मुद्रा लोनचं केलेलं आहे, हे काम मला जिल्ह्यामध्ये करता येईल. इथे बरीचशी सुशिक्षित तरुण बेरोजगार मला मुलं दिसतात. या पोरांना जर हे मुद्रा लोन मिळालं तर कोणी चहाची टपरी टाकेल, कोणी गॅरेज टाकेल, कोणी रिक्षा चालवेल, कुठेतरी पोरं उदरनिर्वाहाचं साधन त्या ठिकाणी निर्माण करतील. आणि म्हणून लोकसभा सदस्य झाल्याच्या नंतर जिल्ह्यात एकही तरुण असा राहणार नाही की ज्याला त्या ठिकाणी मुद्रा लोन पाहिजे होतं पण मुद्रा लोन मिळालं नाही, असा तरुण मी त्या ठिकाणी ठेवणार नाही. या ठिकाणी ही गोष्ट मी आपल्या समोर सांगू इच्छितो. बऱ्याच शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून महत्वाचा असलेला पीक कर्जाचा प्रश्न, पीक कर्ज मिळत नाहीये, जिल्हा मध्यवर्ती बँक पीक कर्ज देत नाही, शेतकऱ्याला पीक कर्ज मिळत नाही. ते पीक कर्ज उपलब्ध करून देण्याचं काम कन्नड तालुक्यामध्ये मी सर्कल पीक कर्जाचे मी मेळावे घेतले आणि मेळावे घेऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याला पीक कर्ज त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. आज कुठेही तुम्ही बघाल तर शेतकरी जेव्हा बँकेत जातो तेव्हा बँकेचा अधिकारी त्याला इज्जत देत नाही. पण कन्नड असा एकमेव तालुका आहे जिथं बँकेचे अधिकारी शेतकऱ्याकडे गेले आणि म्हटले सांग बाबा किती कर्ज पाहिजे आणि कर्ज घे. ही गोष्ट सुद्धा मी जी तुम्हाला सांगतोय, माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही क्रॉस चेक करा की कन्नडमध्ये पीक कर्जाचे मेळावे झाले का आणि शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळालं का. निश्चित त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालं असं तुमचे नातेवाईक, माझे नाही, तुमचे नातेवाईक, तुमचे मित्र ज्यांच्यावर तुम्हाला विश्वास आहे अशी लोक तुम्हाला सांगतील, कारण प्रत्यक्षात ती गोष्ट घडलेली आहे. आणि म्हणून जिल्ह्यात जर त्या ठिकाणी खासदार झालो तर जिल्ह्यात सुद्धा प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी पीक कर्ज मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था केल्याशिवाय हर्षवर्धन जाधव शांत बसणार नाही.
अनेक विषय आहेत, बोलायला गेलं तर रात्र पुरणार नाही. मुद्रा लोनचं मी तुम्हाला सांगितलं, पीक कर्जाचं मी तुम्हाला सांगितलं, अनेक विषय. एमआयडीसीचा एक मुद्दा आहे, तुमच्याकडे एमआयडीसी आहे. आज कन्नड तालुक्यामध्ये एमआयडीसी नव्हती, पण ती त्या ठिकाणी हिरिरीने आम्ही मंजूर करून घेतली. आमचं म्हणणं एवढंच होतं की एमआयडीसी जर आली तर त्या ठिकाणी आमच्या पोरांना नोकऱ्या लागतील. मला आता एक जणांनी सांगितलं की एमआयडीसी जी आहे वाळूची, रांजणगावची इकडची जी एमआयडीसी आहे तिथे ही परिस्थिती का निर्माण होते असं तुम्हाला वाटतं? कारण इथलं जे अधिष्ठान गाजवणारे लोक आहेत हे कुठेतरी वरती मिळालेले आहेत. आमचं आम्हाला पार्सल देऊन टाका, ते लोक मेले तरी चालतील, आमच्या बापाचं काही जात नाही, अशा पद्धतीची भूमिका या लोकांची आहे. आणि त्यामुळे मॅनेजमेंटचे पण लोक म्हणतात, अरे बाबा कुठं ताण घेता, यांचं यांना पार्सल देऊन टाका, आपला आपल्या हिशोबाने बिहारी युपीवाले कसे भरायचे ते भरा. आणि त्यामुळे गोंधळ होतो. पण त्या ठिकाणी आमच्या कन्नडमध्ये एमआयडीसी आम्ही मंजूर करून आणली, पण नुसती आणलीच नाही तर टेक्स्टाईल पार्क सुद्धा मंजूर करून आणला. त्याचं जमीन अधिग्रहणाचं काम आता सुरू आहे. आणि ही त्या ठिकाणी जबाबदारी घेतली आहे की तिथे होणाऱ्या एमआयडीसी मध्ये स्थानिक पोरांनाच त्या ठिकाणी नोकऱ्या मिळतील अशा पद्धतीची व्यवस्था त्या ठिकाणी आम्ही करतोय. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं, उद्या जिल्ह्याचा खासदार झाला मी शब्द देतो इथल्या तरुणांना, आणि पोकळ शब्द देणं माझ्या बापाने मला शिकवलेलं नाहीये. जे केलेलं आहे तेच तुम्हाला सांगतोय, जे कन्नडमध्ये केलं त्याचं प्रात्यक्षिक त्याचं मी देऊ शकलो ते तुम्हाला सांगतोय. मी त्या प्रत्येक तरुणाला आश्वस्त करू इच्छितो, उद्या हर्षवर्धन जाधवला खासदार होऊ द्या, इथली हातात देऊन द्या. तुमच्यामध्ये जर क्वालिफिकेशन असेल, तुमच्यामध्ये वर्क एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला स्थानिक लोकांना इथे नोकऱ्या भेटल्याच पाहिजे. कोण त्या ठिकाणी पोटाची खळगी भरत असेल तर ती खळगी बंद करण्याचं सुद्धा काम हर्षवर्धन जाधव येणाऱ्या काळात करेल आणि तुम्हाला करून दाखवेल. या ठिकाणी कुठेही मॅनेज होण्याचं काम करणार नाही. आमचं कुटुंब गेल्या 40 वर्षापासून कन्नड तालुक्यात राज्य करते, लोक आम्हाला सेवा करण्याची संधी देत आहेत, पण आम्ही कधी आमच्या आयुष्यात त्या पदाचा गैरवापर केला नाही. कुठे शाळा काढली आहे, कुठे कॉलेज काढली, राजीनामे काढत नाही. मला तरी देऊ द्या, मला तुमच्याबरोबर नाही राहायचं, कारण तुम्ही काहीच करत नाही. आणि त्या ठिकाणी मी भूमिका घेतली तेव्हा खूप दमबाजी झाली की नाही तुम्ही कसा राजीनामा देता, असं झालं तसं झालं. मी म्हटलं मी तुम्हाला भीक घालणार नाही. आणि आज मी माजी आमदार आहे, आजी आमदार नाही, लक्षात घ्या. माझा आमदारकीचा राजीनामा मंजूर करून टाकला विधानसभा अध्यक्षांनी, कारण मला पोटतिडकीने वाटलं की जनतेसोबत राहणं गरजेचं आहे. नाही तर काही काही लोक असे आहेत या जिल्ह्यामध्ये जे खासदारकीसाठी 20 वर्षाच्या पोराच्या पण किती अपमानास्पद आहे हो, किती अपमानास्पद आहे. ज्याचं वय वर्ष 5 येतो म्हणतो 20 वर्षात त्यांनी काही केलं नाही. अरे तुझं वय वर्ष 5, तू कसं म्हणतो? नाही लोक सांगत्या, लोक सांगते बाबांनी काहीच केलं, नुसतीच दाढी पुढे वाटली, परेशान आहे म्हातारं. आणि त्याच्यात आमच्यासारखी उगवली आता. मध्यंतरी त्यांनी बरीच खेळी करायचा प्रयत्न केला, की बाबा हर्षवर्धनला शांत बसवा, हर्षवर्धन शांत बसवा, कारण हर्षवर्धन चिरफाड करतो आणि चिरफाड करणारे लोक यांना आवडत नाहीत. यांना हुजरे आवडतात, हुजरेगिरी करणारे आवडतात. आल्याच्या नंतर पाया पडणे, मुजरे करणे, हुजरेगिरी करणे. ह्यांनी दिल्लीचा मुजरा करायचा, मुंबईचा मुजरा करायचा आणि इथल्या लोकांनी ह्यांना मुजरा करायचा, अशी यांची जीवन जगण्याची पद्धत. हर्षवर्धन तर काही मुजरा करत नाही. हर्षवर्धन जाधव जिजाबाई जाधवांच्या घराण्यातला आहे, तो कशाला मुजरा करेल कोणाला? अरे तो काय बांबूवाला आहे का? ओरिजिनल आहे छत्रपती. आता झुकायचं कोणाला शिकवलेलं नाही आहे आणि नाही झुकणार आम्ही. यांना वाटतं झुकत का नाही, झुकला पाहिजे, झुकत का नाही, झुकला पाहिजे, झुकत का नाही. मी म्हटलं झुकणार नाही. स्वाभिमानाने जगेन, 4च दिवस जगेन भलं, पण स्वाभिमानाने जगेन, ताटमानाने जगेन, हिजड्यासारखं नाही जगणार तुझ्यासारखं पाया पडत लोकांच्या. मला इतका अंगावर घ्यायचा प्रयत्न केला सुरुवातीला, खूप धमक्या भरल्या, तुझं राजकारण संपवून टाकीन, अंबादास दानवेला संपवलं, अण्णासाहेब, तुम्ही अंबादास दानवेला आणि अण्णासाहेब मानेला संपवू शकला, पण मी जरा तुम्हाला भारी पडणार आहे. इतकं सोपं नाहीये म्हटलं. आता मी तुम्हाला घेतलंय उरावर, म्हटलं आता तुमचं काही खरं नाही. आणि निर्भीडपणाने माझं काम चाललेलं आहे, त्यामुळे मी अजिबात हिंमत हारत नाही. शेवटी माझ्या सासऱ्यांपर्यंत गेले, अरे लाज काढली. माझ्या सासऱ्याला जाऊन सांगितलं, रावसाहेब कसंही करा, जावयाला आवरा, जावई आवरूच नाही लागला. अरे लाज वाटत नाही? तुमच्याबरोबर तो आमदार राहिलेला माणूस, तुम्ही त्याला सांगू शकत नाही? नाही सांगू शकत का? कारण तुमचं त्याच्यावरती नैतिक अधिकारच तुम्ही ठेवला नाही शिल्लक. न कुठलं काम केलं, न कुठलं काय केलं, कुठलेही संबंध ठेवले नाही. आणि आता उलटल्याच्या नंतर तुम्ही म्हणता उलटलं कसं, उलटलं कसं काय? तू काहीच करत नाही, उलटणार नाही तर काय करणार? माणसं दुसरी बायको कोण कधी करतात? कधी करतात दुसरी बायको? करतो ना. मला माफ करा, मला जातीवाद नाही करायचा, पण कधी कधी लोक म्हणतात की पहिल्या बायकोला पोर होत नसलं दुसरी बायको करावी लागते. तसंच आहे हे, झालंच नाही पोराच्याकडनं, 20 वर्ष घातले, पाळणा चालला नाही, मग काय करणार आहे? आता हलल पाळणा, नंतर हलल पाळणा, एक कोशिश, दोन कोशिश, तीन कोशिश, 20 वर्षापासून कोशिश करतोय, काहीच होईना, काय करू? मला पण वंशावळ वाढवायची आहे ना माझी, मी का मरू का? आता म्हणतात रावसाहेब तुमच्या जावयाला सांगा. माझे सासरे काय सांगतील मला? आता आपण सगळे हिंदू लोक आहे बऱ्यापैकी इथं, कोणाचा हात वर राहतो? जावयाचा. रिकामं सासऱ्याला परेशान करायचं. तुमच्या जावयाला सांगा, मला सांभाळून घ्या. आणि तू काय करतो मग? हजामती हजामती करतो. माझ्या सासऱ्यांनी पण बेचारे टेन्शन मध्ये येऊन, कारण हे परेशान करत, हे कसं पाय धरण्यात खैरे फार पक्का आहे. आता इलेक्शन आले ना तुमच्या पण पाय पकडेल आणि इलेक्शन झालं पुन्हा मस्ती राहील. माझ्या सासऱ्याला जाऊन पाय पकडले, रावसाहेब कसंही करा वाचवा. माझे सासरे बेचारे चांगल्या मनाचे, तरी त्यांना वाटलं बेचारा आपला भाऊबंद आहे, कशाला याला, ठीक आहे सांगू समजून. आले माझे सासरे माझ्याकडे, मला म्हणे काय लोकसभेला उभं राहिले का? म्हटलं हा, सगळ्या दुनियाला माहिती आहे, तुम्हाला नाही माहिती का? नाही म्हणे मला माहिती आहे, पण चेक केलं म्हणे. म्हटलं चेक नका करू, 100% उभा राहू राहिलो. म्हणे मग जमन का? म्हटलं जमतंय. मग कसं? तुमची पोरगी विमानात दिल्लीत जाईल, म्हटलं ही गॅरंटी माझी.
आणि असं समजू नका म्हटलं की पैसे तुमच्याकडनं मागीन, वावर विकीन पण पावर सिद्धच करीन म्हटलं. मग म्हणे असं, म्हणे हा ठीक आहे म्हणे, मग आता काय करताय म्हणे, तुमचं ऐकायचीच मनस्थिती नाहीये. गेले बाबा, मला थोडासा राग आला. मी म्हटले पाहुणा असं कसं म्हटलं, मला खैरेचा निरोप घेऊन माझा सासरा माझ्याकडे येतो. अरे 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 म्हटलं दुर्दैव आहे माझं. मग मी काय, मी घरीच बसलो, कारण ते खाली खाली उतरले, मी काय त्यांना खाली गाडीपर्यंत सोडायला गेलो नाही. बायको मात्र गेली, कारण पोटची लेक ना, बापासाठी जरा बाप कसा बेसला तर काय फरक पडतो मग, पोटची लेक ती गेली सोडायला बाबांना खाली. खाली गेल्याच्या नंतर बाबा काहीतरी तिला खुसफुस करतात. मी तिला विचारलं, म्हटलं का ग, काय म्हटलं म्हटलं म्हणे ते म्हटलं पाहुण्याला सांग काही काळजी करू नको, पुरी भाजप तुझ्या पाठीमागे उभी करतो. मला खैरेची इतकी गंमत वाटते. आता रावसाहेब दानवे त्यांच्या पोरीचं मदत करतील का तो भाव तुला मदत करतील? एक दिल्लीला गेली आवडन का खैरेबाई दिल्लीला गेली आवडन? हा एवढं मी कळत नाही. आणि मला म्हणतो हर्षवर्धन काही करतो काही करतो, घुसला तुझ्या तरी तुला वाजवणार आहे आता. त्यामुळे सगळ्यांना मी म्हणत होतो, नुसतं ट्रॅक्टर आलं नाही तर कसं आलं, नांगरा सकट आले आता, आता घुसणार ते. आणि ते घुसलं आता बऱ्यापैकी. परेशान आहे मात्र, समजून लागलं काय करावं, चारी मुंडे चीत झाला. जांभरचे लोक माझ्याकडे येऊ लागले आता, साहेब मला माहिती आमच्या माणसाला काही खरं नाही, पण खैरेला ठोका झाला आम्ही तुमच्या सोबत आहे. म्हटलं जमलं. एकीकडे भाजप, एकीकडे काँग्रेस, राष्ट्रवादी तर पुरुष लटके. लोक म्हणतात हर्षवर्धनचं काही खरं नाही. अरे हर्षवर्धनचं काही खरं नाही. अरे बावळ्या, तुमच्या सभेला 20 लोक, हर्षवर्धनच्या सभेला 20,000 लोक, विचार करा ना. हा काय उडालं तमाशा. त्यामुळे त्या ठिकाणी हे होणार. ही काळा दगडावरची पांढरी रेष आहे. तुम्ही सगळेजण आशीर्वादित करा. या जोगेश्वरीचे, या पंचक्रोशीतले प्रश्न इथून पुढे तुमचे नसून माझे होतील. ज्या पद्धतीने कन्नडचं मी आजपर्यंत यशस्वीपणे आमदारकी सांभाळली, तशाच पद्धतीची यशस्वी खासदारकी त्या ठिकाणी मी सांभाळून तुम्हाला दाखवेन. कितीही त्या ठिकाणी फक्त एवढंच होऊ शकतं, हे जातीयवाद करू शकतात कन्नडमध्ये, पण त्यांनी करून पाहिलं मराठा ओबीसी. पांडव शेवटी महाभारत जिंकले, त्यामुळे हे महाभारत पण हे शिवस्वराज्य बहुजन पक्ष जिंकणार म्हणजे जिंकणार, हे मी या ठिकाणी खंबीरपणे तुम्हाला सांगू इच्छितो. आपण या ठिकाणी जमलात, आपले सर्वांचे आभार. निश्चितच इथले जे काही प्रश्न असतील व्यवस्थितपणे आपण सॉल्व्ह करू. तुम्हाला जो एक आधार पाहिजे, इथल्या लोकांना आधार पाहिजे, तरुणांना आधार पाहिजे, महिलांना आधार पाहिजे. अरे कोणीतरी आमचं ऐका रे, कोणीच आमचं ऐकत नाही, सगळे सुटाबुटात निघून जातात आणि कोणी आमच्याकडे पाहत नाही, अशी भावना लोकांची आहे. त्यांना आधार द्यायचं काम आम्ही करू, हा आमचा तुम्हाला शब्द आहे. कोणी त्या ठिकाणी तुम्हाला आधार दिला नाही तरी हा हर्षवर्धन जाधव तुम्हाला आधार दिल्याशिवाय राहणार नाही. माझी खासदारकी घेऊन मी काही मटकत दिल्लीला जाऊन बसल्यासारखा मी काही दूधखुळा नाहीये. माझे कपडे आजही टी शर्ट जीन्स आहे, उद्या पण टी शर्ट जीन्स राहतील, एवढं लक्षात ठेवा. माझ्यात फरक नाही पडणार. आणि 40 वर्षाच्या आमदारकीत फरक नाही पडला तर आता काय पडणार आहे? पडूच शकत नाही. जसा काल होतो तसा आज आहे आणि जसा आज आहे तसा उद्या राहील, तुमच्या सोबत राहील, जी जीवाला जीव देईन हे या ठिकाणी सांगतो. आणि शेवटी जाता जाता माझी कुलस्वामिनी रेणुका माता माहूरची देवीचं स्मरण करून या ठिकाणी एक शब्द देतो.
खोटा ठरवत नाही का? कारण कुलस्वामिनी आपली हेडक्वार्टर आहे, तिथं कधीच खोटे बोलू नये. कुळाचा नाश करणे, कुळाचा उत्कर्ष करणे हे कुलस्वामिनीच्या हातात असतं. लग्नपत्रिकेमध्ये पण कुलस्वामिनीचं पहिलं नाव घेतलं जातं. त्यामुळे कुलस्वामिनीला स्मरून तुम्हाला सगळ्यांना एक सांगतो, जे कन्नडचे लोक आहेत त्यांना तर माहिती आहे, जे कोणी लोक असतील ते कन्नडचे, पण आमचं कुटुंब अगदी सुरुवातीपासून ते आतापर्यंत कधीच सर्वसामान्य लोकांना गद्दार झालं नाही, कधीच नाही. आणि कधीच कुठलं कॉलेज काढलं नाही, कुठलं एक बिअर बार काढलं नाही, लोकांचीच सेवा केली. आणि इथून पुढे पण मरेपर्यंत तुमच्याशी इमानदार होऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. खूप खूप धन्यवाद, तुम्ही या ठिकाणी आलात. आणि एकच फॅक्टर आणि चालवा ट्रॅक्टर एवढं घोषणा या ठिकाणी होऊन जाऊ द्या. एकच फॅक्टर, एकच फॅक्टर. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.